आपण पाहत आहात Satyadarshan News.
पुण्यात झिकाचे 15 रुग्ण, ही लक्षणं दिसताच सावध रहा. गेल्या काही दिवसापासून पुण्यात झिका या व्हायरसचे रुग्ण वाढताना दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर पुणे महापालिकेच्या आरोग्य प्रमुख डॉक्टर कल्पना बळीवंत यांनी पुण्यात कोणती उपाययोजना घेतली जात आहे त्याची माहिती दिली. पुण्यात झिकाचे 15 रुग्ण आढळले असून हा वाहक स्वरूपाचा व्हायरसने होणारा आजार आहे. गर्भवती महिलांचे रक्तनमुने जास्त संख्येने पाठवले असल्याने गर्भवती रुग्णांची संख्या जास्त आहे. गर्भवती महिलांच्या गर्भावर परिणाम होण्याची शक्यता असल्यामुळे आम्ही गर्भवती महिलांचे रक्तनमुने जास्त घेत आहोत, असं त्यांनी सांगितले. पुढे त्या असेही म्हणाले की नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नाही, घरी राहून उपचार घेऊ शकतात. डासांची उत्पत्ती असणारे ठिकाण शोधून त्या ठिकाणी औषध फवारणी केली जात आहे, अशी माहिती त्यांनी दिली. तर ताप, अंगदुखी, सांधेदुखी, अंगावर डाग येणे अशी काही लक्षणे झिंकाची आहेत. आतापर्यंत शहरात एकूण 15 झिंकाचे रुग्ण आढळून आले आहेत, असे त्यांनी सांगितले.
नमस्कार. महानगरपालिकेच्या कीटक प्रतिबंधक विभागाकडून ह्या आजाराबद्दल महत्त्वाचं सांगायचं म्हणजे हा वाहक असलेला आजार आहे. म्हणजे हा विषाणूजन्य जरी असला तरी पण तो एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीला होण्यासाठी मध्ये एडिस मस्किटो आहे आणि एडिस मस्किटो आपल्या सगळ्यांच्या परिचयाचा आहे. डेंग्यू, चिकनगुनिया हे आजारसुद्धा ह्याच डासामार्फत दुसऱ्या व्यक्तीकडे पोचवले जातात. तर मेन जे आहे ते ह्या एडिस मस्किटोंच्याच मस्किटो कंट्रोल प्रोग्राममध्ये आम्ही डासोत्पत्ती ठिकाणं नष्ट करण्याचं मोठ्या प्रमाणावर काम घेतलेलं आहे हातात. जिथे जिथे पॉझिटिव्ह केसेस आहेत आणि दुर्दैवाने आम्हाला तिथे सगळीकडे एडिस डासांची मोठ्या प्रमाणावर डासोत्पत्ती झाल्याचं दिसून येत आहे, तर ते आम्ही नष्ट करत आहोत. शिवाय घरांमध्ये आम्ही फॉगिंग करत आहोत. अल्ट्रा लो व्हॉल्यूम जे पायरेथ्रम ह्याचं एक्स्ट्रॅक्ट असतं, केमिकल जे नॉकडाऊन पॉयझन असतं ॲडल्ट मस्किटोसाठी, तर ते आम्ही इंडोर करत आहोत. म्हणजे पूर्वी आम्ही कधीच घरांच्या आतमध्ये धूर फवारणी करत नव्हतो, ती आता आम्ही बाधित रुग्णांच्या घराच्या आतमध्ये करत आहोत, कारण का त्या डासांचं निर्मूलन होण्यासाठी. तर नागरिकांना हेच आवाहन आहे की हा आजार सौम्य प्रकारचा आहे, ह्याचे लक्षणं ताप, सांधेदुखी, अंगावर रॅश येणे अशी आहेत, इतर कुठल्याही व्हायरल इन्फेक्शनसारखी. सर्व रुग्ण हे घरी राहूनच ट्रीटमेंट घेत आहेत, काही त्यामुळे ॲडमिशन्स किंवा काही असे वाढलेले नाही आहेत. तेव्हा सर्वांनी दक्ष राहावं. आपल्या घराच्या आतमध्ये आणि घराच्या आजूबाजूला जर का डासोत्पत्ती ठिकाणं असतील तर ती नष्ट करावीत. लवकरात लवकर आरोग्य संस्थेला इंटिमेट करावं की बाबा आम्हाला ह्या आजाराची लक्षणं आहेत. आणि विशेषतः गर्भवती महिलांनी काळजी ह्यासाठी घ्यावी, कारण का गर्भावर पहिल्या 3 महिन्यात जर का ह्या आजाराचा प्रादुर्भाव झाला तर त्यामुळे गर्भावर विपरीत परिणाम होऊ शकतो. पल्स ही गर्भवती महिलांचीच पाठवतोय, त्यामुळे त्याच्यामधले पॉझिटिव्ह येत आहेत. त्यामुळे असा नागरिकांमध्ये गैरसमज झाला आहे की गर्भवती महिलांनाच हा होतो, असं नाही आहे. व्हायरल इन्फेक्शन सगळ्यांनाच होऊ शकतं, पण आम्ही गर्भाला धोका असल्यामुळे गर्भवती महिलांना जास्तीत जास्त समुपदेशन करतोय की तुम्ही ह्या रोगाबद्दलचं टेस्टिंग करून घ्या. आणि जवळजवळ आत्तापर्यंत आपण 156 गर्भवती महिलांचेच नमुने पाठवलेले आहेत. मग जास्त सॅम्पल पाठवल्यामुळे त्याच्यातले जास्त पॉझिटिव्ह येत आहेत, बाकी काही नाही. आणि एकूण 8 पॉझिटिव्ह आत्तापर्यंत गर्भवती महिला आहेत.